अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, तुझ्या नामातच समाधान आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. असेच स्वामींचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. चला तर मग स्वामींच्या गोड नामाने आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आज हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशामध्ये तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. बाळा, पुनर्जन्म प्रबळ असेल तर श्री स्वामी महाराज आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. फक्त आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असला पाहिजे. मनात कोणतीही शंका न आणता आपण पूर्वत्वाने महाराजांना शरण गेले पाहिजे. महाराज म्हणतात, बाळा तुझी भाग्यरेषा बदलण्यासाठी तुझ्या हातून इतरांसाठी चांगले कार्य घडणे अत्यंत आवश्यक आहे. अरे, सर्वसाधारण परिस्थिती साधणे अत्यंत अवघड आहे, परंतु ते सामर्थ्य, तेवढे बळ आम्ही तुला प्रदान केलेले आहे. ते ओळखण्याची नजर तुझ्यामध्ये असली पाहिजे. अरे विचार कर, आम्ही ही सृष्टी सहा दिवसात निर्माण करू शकतो, तर तुझी भाग्यरेषा बदलायला आम्हाला वेळ लागणार नाही. पण या सृष्टीच्या कार्यकल्पात, कर्मदेवतेच्या कार्यकल्पात आम्ही अनावश्यक दखल देत नाही. म्हणून बाळा, नेहमी तुझे कर्म तू चांगले कर. अनावश्यक गोष्टींच्या मागे तू जाऊ नकोस, त्यांना मिळवण्याचा हट्ट करू नकोस. बाळा, आमचं रूप हे चैतन्य स्वरूप आहे. योग्य वेळी आम्ही प्रकट होऊन त्याची क्षमता आम्ही प्रकट करणारच आहोत, पण तोपर्यंत तुला संयम बाळगावा लागेल. अरे, संयम ही सर्वात मोठी गोष्ट आहे, जी अशक्य गोष्टींनासुद्धा शक्य करण्याचे सामर्थ्य ठेवते. म्हणून बाळा, तू संयम बाळगायला शिक. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्यापुढे हा संदेश आला आहे तो केवळ योगायोग नसून आम्ही मुद्दाम घडवून आणलेली एक योजना आहे. हा एक डाव आहे आणि बाळा, हा डाव तुला जिंकायचाच आहे. कारण आपल्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट ही स्वामींच्या मर्जीनेच घडत असते. कधीकधी आपल्या वाटेत दुःख येतात, अडथळे येतात, पण तीसुद्धा आपल्या स्वामींचीच योजना असते. कारण तो आपल्या कर्माचा एक भाग असतो आणि तो आपल्याला संपवायचा असतो. बाळा, कर्माचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. जे तुझ्या वाट्याला आलेले भोग आहेत ते तुला भोगूनच संपवावे लागणार आहेत. आम्ही ते कमी करू शकत नाही, पण बाळा, ते भोगताना त्याची तीव्रता मात्र आम्ही नक्कीच कमी करू शकतो. पण त्यासाठी तुझा आमच्यावर विश्वास असला पाहिजे. त्यासाठी तुला प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजेत आणि आमच्यावर अतूट विश्वास ठेवला पाहिजे. मग बघ, तुझे भोग कधी संपतील हे तुला पण समजणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी त्यांच्या भक्तांना सांगतात, बाळा, अरे तुझं नशीब कितीही खराब असू दे, ते कितीही दुर्दैवी असू दे, पण तुझ्या नशिबाचे फासे बदलण्याची ताकद तुझ्या स्वामींमध्ये आहे. फक्त एकदा तू आम्हाला आर्ततेने हाक मारून तर बघ. अरे अशक्य गोष्टींना सुद्धा शक्य करण्याचे सामर्थ्य तुझ्या स्वामींमध्ये आहे. बाळा, आत्म्याचा आवाज परमात्म्याकडे घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे तुझी प्रार्थना आणि तू आमचं नाम घेतोस ते आहे. बाळा, जो भक्त आमचं नाम घेऊन मनोभावे आम्हाला प्रार्थना करतो त्याची प्रार्थना आपोआप आमच्याकडे पोहोचते. मग त्या भक्ताची सर्वस्वी जबाबदारी आम्ही स्वतः घेतो. त्याचे सर्व दुःख संकट यांचा भार आम्ही आमच्या खांद्यावर घेतो. कारण बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. कुठेही आणि कसेही कोणीही घ्यावे आमचे नाम, मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या कायम पाठीशी ठाम. बाळा, जसा पेढा कुठल्याही बाजूने खाल्ला तरीही तो गोडच लागतो, त्याची चव बदलत नाही, त्याच्या चवेत कधीच फरक जाणवत नाही. तसेच तुम्ही कुठेही आणि कसेही स्वामींचे नाम घेतले तरी ते महाराजांना प्रिय आहे आणि महाराजांची सर्वात आवडती सेवा म्हणजे त्यांचे नाम घेणे. त्यासाठी कोणतेही नियम नाहीत, कोणतेही सोवळे ओवळे नाहीत. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य तुला रोज एका नवीन वाटेवर आणून ठेवणार. रोज नवीन प्रश्न निर्माण होणार, रोज नवीन उत्तरं मिळणार. रोज जसा दिवस उगवतो तसाच मावळतो. हे चक्र जसं चालू असतं तसंच तुझ्या आयुष्याचं चक्रही चालूच राहणार. जसं दिवस आणि रात्रीचा खेळ चालू असतो तसंच तुझ्या आयुष्याचा दुःखदुःखाचाही सुखदुःखाचाही खेळ चालूच राहणार. तुला सुखाचा दिवस पाहण्यासाठी तुला दुःखाच्या रात्रीचा सामना हा करावाच लागणार आहे. त्यासाठी तुला संयम हा ठेवावाच लागणार आहे.
म्हणून बाळा, तुझा संयम हा कधीही सुटू देऊ नकोस. अरे, ज्याप्रमाणे परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्याला प्रश्नपत्रिकेत कोणते प्रश्न येणार आहेत याची कल्पना नसते, त्याचप्रमाणे या आयुष्यरूपी परीक्षेत तुला संकटरूपी कोणते प्रश्न येणार आहेत याची कल्पना नसणार आहे. पण बाळा, या परीक्षेत तुला कुणाचीही कॉपी करता येणार नाही, कारण या परीक्षेत येणारी प्रश्नपत्रिका ही प्रत्येकाला वेगवेगळी असणार आहे. या परीक्षेत जो धीर ठेवून उत्तीर्ण होणार आहे तोच यशस्वी ठरणार आहे. बाळा, वाईट परिस्थितीतही तू आमच्यावरचा दाखवलेला विश्वास आणि तुझ्या सेवेतील सातत्य आणि मुठीत धरून ठेवलेला संयम या गोष्टींना धरून तुझी वागणूक असेल तर निश्चितच या आयुष्यरूपी परीक्षेत आम्ही तुझ्या सोबत असणार आहोत. बाळा, जे तुझ्या वाटेला येतं, मग ते सुख असो किंवा दुःख असो, त्यासाठी तू कोणालाही जबाबदार धरू नकोस. कोणाबद्दलची दोषी भावना, बदल्याची भावना तू मनात ठेवू नकोस. बाळा, जे तुझे कर्म आहेत त्याचेच ते भोग आहेत असं म्हणून आमचं नाम घेत तू पुढे जायला शिक आणि त्याचा स्वीकार कर. त्याच्याशी लढण्याची शक्ती तुला मिळावी अशी प्रार्थना कर. असं करून जेव्हा तू अशा परिस्थितीशी सामोरं जाशील तेव्हा तू एकटा नसशील, तर तेव्हा आम्ही स्वतः तुझ्या पाठीशी उभे आहोत. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आम्ही तुला मार्गदर्शन करतच राहणार आहोत. फक्त तुझी नीतिमत्ता साफ ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आजही आपल्याला नेहमीप्रमाणे स्वामींनी एक मोलाचा संदेश दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला आयुष्य जगताना त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामींचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर त्याची पोचपावती म्हणून एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.